सिटी न्यूज वसा स्थानिक पीएम श्री जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय देवळघाट येथील विद्यार्थी कार्तिक अंकुश बोराडे याचा तालुका क्रीडा संकुल धाडनाका बुलढाणा येथे झालेल्या जिल्हास्तरीय आर्चरी क्रीडा प्रकारामध्ये प्रथम क्रमांक आला असून त्याची विभाग स्तरावर निवड झाली आहे आज संस्थेचे प्राचार्य व सर्व शिक्षक शिक्षिका यांच्यातर्फे वर्ग नववीचा कार्तिक बोराडे याने ग्रामीण भागातील विद्यार्थी असताना सुद्धा आर्चरी या क्रीडा प्रकारांमध्ये दैदीप्यमान यश संपादन केल्या प्रित्यर्थ त्याचे आणि त्याचे वडील अंकुश बोराडे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला सत्काराचे वेळी आदरणीय प्राचार्य आर आर सय्यद सर यांनी इतर मुलांनी सुद्धा कार्तिक बोराडे या विद्यार्थ्यासारखे विविध क्रीडा प्रकारांमध्ये तसेच इतर प्रकारांमध्ये स्वतःला सिद्ध करावे यासाठी आवाहन केले आणि प्रेरणापर मार्गदर्शन केले कोणताही विद्यार्थी आपल्या मेहनतीच्या आणि शिक्षकांच्या मार्ग जोरावर कोणत्याही क्रीडा प्रकारामध्ये उत्तुंग यश प्राप्त करू शकतो यासाठी हा जागतिक दबदबा असल्याचे प्राचार्य जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय देऊळघाट येथील अनेक विद्यार्थी येथील क्रीडा शिक्षक आणि क्रीडा मार्गदर्शन करणारे शिक्षक वृंद यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी विविध क्रीडा प्रकारात राज्यस्तरापर्यंत जात असतात त्यामुळे चार्य आर आर सय्यद आणि शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्तिकला पुढे राज्यस्तर व राष्ट्रीय स्तरापर्यंत जाण्यासाठी शुभेच्छा दिल्या त्याचा व त्याच्या वडिलांचा उत्साह वाढवला कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेतील क्रीडा शिक्षक श्री एस एल राजपूत यांनी केले तर आभार प्रदर्शन श्री हमीद खान सर यांनी केले बातम्या व जाहिराती करिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी